आपली गाडी किती वाजता आली असती? हां हां ना, तिथून आले असते इथून. नमस्कार, नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. यूट्यूबसाठी मी एक नवीन व्हिडिओ करतो आहे. आत्ता चाललो आहे गावी, निघालो आता आपल्या दापोलीला, केळशीला थोडं कामासाठी अचानक निघतो आहे. तर आपण पुढचा प्रवास तुम्हाला मी दाखवणार आहे आणि सांगेन कशासाठी निघतो आहे ते. पण आपण आता निघूया इथून, थोडं उशीर झालेला आहे. 9:30ची गाडी आहे, 9:15 झालेत. नॅशनल पार्कला मला पोहोचायचं आहे, तर त्या साठी जरा धावपळ चालली आहे. तर आता आपण घर सोडूया. हे दोन बॅग घेतलेले आहेत आणि पुढचा प्रवास आपल्या बसची तिकीट काढली आहे, तर बस तिथे येणार आहे. तर तिथून नालासोपाराला निघाले, तिथे आता आपल्या 9:30ला पोहोचायचं आहे. चला पुढच्या व्हिडिओसाठी आपण पुढे व्हिडिओ बघा, खूप नक्की चांगले वाटेल. चला घरातून निघालो. हे आपलं घर आहे, एरियातलं आपलं घर बघा, फोटो पण लागलेला आहे. गणपतीच्या शुभेच्छा दिल्यात. आणि भाई सुनील बगले मामू ते बसलेले आहेत, पोरं आहेत आपली इथे. भगत बाय मेडिकल. <laughs> चला बाबू येते सोडायला आणि ॲक्टिवा आहे आपली, नॅशनल पार्कपर्यंत सोडणार आहे. मग त्यानंतर आपला प्रवास चालू होईल. भेटूया.
आरामात जाऊ.
चला चला, प्रवास आपला चालू झाला. एरियातून निघतोय बाहेर. हे आपल्या इकडचं थोडं पाण्याचं आहे, त्या हिशोबाने. हे आपले हा एरियातून निघालो आहे. तर एरियातून निघताना बाहेर आम्ही नॅशनल पार्कपर्यंत जायचं आहे आपल्याला. तिथून मग आपली बस आहे. आज गाडी काय करत नाही, तर गाडी नाही बाबू आलाय सोडायला. पुढचा प्रवास आपला गाडीमध्ये असणार आहे. रात्रीची वेळ आहे, थोडं उशीर झालेला आहे, तर तरी आपण प्रयत्न करू पोचायचं. त्याचा फोन येणार नालासोपारावरनं तरी गाडी तिथे येईल, तर मग आपल्याला 10 मिनिटात पोचायचं तिकडे. चला बघूया आपण पुढचा प्रवास.
खालूनच येतो. हा, खालूनच येतो.
इनोवाला डिझेल किती जाईल गाव नाही.
पोचलो ॲक्सिस बँक. हा, चला इथे नॅशनल पार्कला पोहोचलेलो आहे, ॲक्सिस बँकच्या इथे. आणि नॅशनल पार्कवरून आता नालासोपारावरून गाडी निघाली आहे, ती आपली गाडी आता इथे येईल. बघूया, बाबू सोडायला आलेला थोडं ह्याला पण घेऊन जाणार होतो, पण कामाचं कुठेतरी थोडं काम निघाल्यामुळे घेऊन जाता येत नाही, नाहीतर एकटाच जातोय. आलंय कंटाळा आता, पण जाऊया, घराचं जरा काम आहे म्हणून चाललोय. बाकीचं कुठलं काम अजून कशासाठी आहे ते तुम्हाला मी स्पष्ट सांगेन मधल्या रस्त्यामध्ये. आता आपण आलेलो आहे नॅशनल पार्कच्या इकडे, गाडी येते, बघूया आपण. चला पुढचा प्रवास करूया अजून. चला आली गाडी आपली, आपण निघूया.
त्या बाजूला बघा, चालेल ना?
कुठे इथे ना?
हा.
हा चालेल, आपलाच आहे <laughs> मन्या.
म्हणून सांगतो.
अरे भाई, मन्या भाऊ आपल्याच भावाच आहे.
हा, मी तेच सांगतोय.
फायनली बसलोय गाडीमध्ये, मन्या भाऊ भेटलेत आणि आपले दादा आहेत. दादा नाव काय?
तांबट.
हा, सिद्धेश तर आता ओळखीचा, तो गावी गेलाय आपला.
ओके.
तर हे आपले गाडी चालवणार आहेत दादा. <laughs> आणि गाडी आता इथे आता आपली बोरिवलीला आलेली आहे नॅशनल पार्कला. तर पुढे बघूया, फुल होईल गाडी. प्रवासी आहेत बाकी अजून पाठीमागे. तर आता पुढच्या प्रवासामध्ये आपली गाडी फुल होईल, तर त्या हिशोबाने आपण पुढच्या व्हिडिओ कसे आहेत ते बघूया. तर आता इथून निघूया, चला.
गुंतवलेला.
नाही होणार.
न्याय नाही मिळणार आम्हाला. लहान पोरगा आहे हो, दोन मुलं आहेत त्याला, न्याय नाही मिळणार.
बरोबर.
गरीब आहेत ते, हात मिळवणी केलेली आहे.
योगेश सरपंच आहे.
नाही, तो पोरगा हातात आहे. ज्याच्या बापाचं कारण नाही ना, त्याचा मुलगा सरपंच आहे.
हां, बघायला लागेल मग ते काय केस आहे, कसं काय हँडल करता येईल
हा, तुम्ही तर मला भेटा पाहिजे, एवढं फाईल आहे पूर्ण.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
ते टाइम लागेल थोडं सोक्ष मोक्ष लागायला.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी
डिवोर्स द्या ना, जाईल.
बघू, मी माझ्याकडून प्रयत्न करेन नक्की काहीतरी थोडंसं हे करा.
रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे
म्हणजे मी का घेतलेला आहे, मी का म्हणतो
नक्की. बरं,
देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
तिचा मुलगा उद्या आपल्या मुलाला झाला असता तर आपण गप्प राहिलो, त्याला न्यायच मिळत नाही.
नाही,
हे आपली मुलं आजच्या काळात पोलीस इन्स्पेक्टर आहे, तर कोणी लक्ष देईल?
मी निघालो केळशीला. माझ्यासोबत माझे खूप जुने मित्र, आम्ही वाडीमध्ये आंबे काढायला जातो मन्या सुकेश. तर वाटलं कोणी कधीतरी ओळखीचं भेटेल नाही भेटेल माहीत नाही. आणि जीप पण आपल्याला पुढे केलेली आहे.
हो देवा काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या
सिद्धूला फोन केला होता गावी, तर बरेच आता प्रवासी आपले आलेले आहेत तिथे गाडीमध्ये.
केळशीला उद्या चालले,
देवा, काळजी
त्यासाठी
चालले का?
रे.
आई पण आहे तिथे बाजूला. तर आम्ही आता चाललोय ना गावी, त्या माझं काम आहे दापोलीला, त्यासाठी मी लवकर चाललोय एक दिवस. माझ्या यूट्यूबला तुम्ही पाहिले असतील पहिल्याचे व्हिडिओ. सन्मेश्वरनं आता होळी करून आलो, लगेच गावी निघायचं आहे, त्यामुळे विचार पडला असेल तुम्हाला सुट्टी कशी काय भेटते. त्याचं कारण असं आहे की माझे साहेब लोक बाहेर गेल्यामुळे मला सुट्टी भेटलेली आहे. तर मी आता कुठेतरी प्रवास करतोय.
हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरते वेठीला कशी रे सुटावी आशा.
माझ्या दोन्ही गाड्या मी आज मुंबईला ठेवल्या आहेत, माझ्या गाड्या काय आणल्या नाहीत. मी आज दिवसाच्या नंतर गाडीचा प्रवास करतोय, म्हणून केळशीला माझी गाडी घेऊन जातो. चला, तुम्ही माझी गाडी तर तुम्हाला माहितीच आहे.
अवसेची रात नशिबाला,
तर पुढचा प्रवास आपण या गाडीमधून मधला कसा होतो आणि आपल्याला कोण कोण भेटतोय पुढे पनवेलपासून, तर तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न असेल.
पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागेवर खचून जाऊ नको.
आपण नक्की बघूया. चला,
येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको.
हा जो आता आपला कलानगरचा घाटकोपर जो रोड निघाला ना, चांगला झालाय.
उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आंबट. मंगल ज्योती.
काढली नाही.
नाही, अरे त्या गाडी नाही अरे कुत्रा मी तोंडावर तोडतो आणि खाली जातो. अरे कोंडावर म्हातारी सोडायची नाही म्हातारी. अरे कोंडावर.
गाडीवर काय रे?
कधी आला होतास? गाडी फुल आहे. आता लोकल सर्व. कुठे?
मागितली ना. बरेच ना. हो, तू कामताची गाडीत होते का? कामताची गाडीत होती.
उघडे.
त्या मार्गे गाडी आली करा उतरू.
आपली गाडी किती वाजता आली असती?
6 वाजले लवकर आले. ती ती ना ती डायरेक्ट ती 5, 5:30, 6:30 आले.
हां. हा ना, हा, तिथून आले असतील ते इथून.
ते बारक्या गाड्या सगळे
चला, फायनली आम्ही आता पोहोचतोय.
हा.
10-15 मिनिटात गावी पोहोचणार आहोत. <laughs> गाडीचं पण एकदम चांगलं प्रवास झाला.
तो तिकडे मंदिर आहे, तो मंदिर आहे तिकडे उत्तम.
हा. हे उत्तमबर आहेत आणि पहिला ज्यावेळी गाडी यायची त्यावेळी इथे थांबायची. आता हा ब्रिज झालाय म्हणून.
हा.
त्याच्यानंतर पहिल्या तुम्ही व्हिडिओ पाहिले असतीलच. आता 10 मिनिटात आम्ही पोहोचू. दुसऱ्या बसमध्ये प्रवास झाला आणि आड्याला उतरलो. आड्यातून ती गाडी दुसरी गेली आणि तिथून आता गावी पोहोचू. चल. तर फायनली गाडी.
पाईपलाईन.
फायनली भाटीवरती पोहोचलो. हो, हॅलो. हा, बस इथे थांबवा, मी उतरतो इथे. हा, इथे. फायनली पोहोचलो. उशीर झाली. गाडी पनवेलला एक होती, ती बस खराब झाली. दुसऱ्या बसमध्ये आलो, ती उलट्या आड्याला थांबली. आड्यावरनं आता सोडले. फायनली पोहोचलो आहे घरी, आपल्या गावी केळशीला.
थोडं आता खूप झोप आली आहे, गाडीचा प्रवास झाला आहे. पनवेलपर्यंत आलो कसं तरी. पनवेलला गाडी जरा खराब झाली, दुसरी गाडी बदलली, तर त्या गाडीतून दुसऱ्या गाडीत आलो. हां, <laughs> आणि आपलं स्वागतासाठी हे बघा कोण कोण आहेत. हे गोरू, काळू कुठे आहे? काळू ए हे बघा गावचं. आणि घेतले जरा आत्ता थोडं बोलू, थोडं झोपेल. तर हे आपलं ब्लॅक टी घेऊया गावच्या पद्धतीतलं, गावचं काळा चहा, आणि थोडंसं विश्रांती घेऊया. नंतर मग बाकीची कुठली कामं आहेत ते आपण करून घेऊया, मग घरी जाऊया, बघूया तिकडे पण. चला मग आजची व्हिडिओ मुंबई टू केळशी हा प्रवास, हे व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. खूप प्रवास झाला. परत आता 10 दिवसानंतर परत प्रवास होणार आहे. 1 तारखेला आपण मुंबईला असू आणि परत मग 9 दिवसानंतर परत हनुमान जयंती येते. हनुमान जयंतीला परत आपल्याला गावी यायचं आहे, त्यासाठी तो प्रवास वेगळा असणार आहे आणि तेव्हा आपण स्वतःची आपली गाडी घेऊन येऊ. आत्ताचा व्हिडिओचा हा प्रवास आता इकडेच आपण संपवतो आहे. अशा प्रकारे गावी आलो आहे. तर गावचं वातावरण बघा हे आज सकाळचं. हां, आणि आपल्यासाठी आता ही बाईक आहे, इकडे चालू करायचं आहे दुपारी जरा, मग कुठे काय कामं असतील त्यावेळी हे करूया. चला भेटूया.